देशभर विकसित भारत संकल्प यात्रेचा उपक्रम राबवण्यात येतोय. विकसित भारताचं स्वप्न साकारण्यासाठी प्रत्येकाची साथ महत्त्वाची आहे, प्रतिपादन केंद्रीय राज्यमंत्री डॉक्टर भागवत कराड यांनी यावेळी केलं आहे. बजाजनगर येथे आज विकसित भारत संकल्प यात्रा रथ पोहोचला. तेथे डॉक्टर भागवत कराड, जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर ओमप्रकाश रामवत, बापू खडामोडे, गणेश हाके, महेश माळवतकर, सरपंच काळे, श्रीमती ज्योती गायकवाड आदींची प्रमुख उपस्थिती होती. या यात्रेदरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशभरातील विविध राज्यातील लाभार्थ्यांशी साधलेल्या दूरदृश्य प्रणालीवरील संवादाचं थेट प्रसारण उपस्थित प्रत्यक्ष अनुभवता यावेळी आलं. डॉक्टर भागवत कराड म्हणाले, केंद्र शासनाच्या अनेक फ्लॅगशिप योजनांपासून अजूनही काही लाभार्थी वंचित आहे. या लाभार्थ्यांपर्यंत पोहोचून त्यांना योजनांची माहिती आणि लाभ देण्यासाठी ही संकल्प यात्रा महत्त्वाची ठरणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी ज्या संकल्पनेतून विकसित भारत संकल्प यात्रा देशातील दोन लाख सत्तर हजार गावे आणि चार हजार शंभर शहरात जाणार आहे. विकसित भारत संकल्प यात्रेच्या माध्यमातून केंद्र सरकारच्या विविध योजनांची माहिती शेवटच्या सर्व घटकांपर्यंत पोहोचवावी. लाभापासून वंचित असलेल्या प्रत्येक पात्र नागरिकांना योजनांचा लाभ देण्यासाठी प्रशासकीय यंत्रणेने समर्पित भावनेने काम करावे, असे आवाहन यावेळी डॉक्टर भागवत कराड यावेळी जनतेला केलं आहे. Bureau report, A I news, Chhatrapati Sambhajinagar.